हॅलो फ्रेंड्स, आज मी खूप दिवसांनी ब्लॉग शूट करते. आज माझ्या भाचीचा बारसं आहे. अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर माझ्या लहान बहिणीला एक सुंदरशी लेक झाली आहे. तिचं आज बारसं. तू आंघोळ नाही केलीस मानसी? 10:45 वाजले आहेत ना आणि तुला ऑफिसला जायचं आहे. ही आहे बाळाची आई जी सोफ्यावर चढली आहे आणि डेकोरेशन करते. ही आहे बाळाची आजी. हा एक फ्लॉवर पॉट झालाय. डेकोरेशनचं ऑलमोस्ट काम झालं आहे. आता आम्ही बारशाचे चणे आणि गाठ्या ह्या भरतोय. हो, ब्लॉग शूट करते. हाय, आलास पेढे घेऊन?
बर्फी.
अरे हा बर्फी, फडक्यांची पार्ल्यातली स्पेशल चॉकलेट बर्फी. Thank you. ओ ग ओ ग, लाड करतायत दोघे जण. आम्हाला झालेला आहे उशीर, आम्ही सिग्नलवर थांबलोय. ए तुम्ही त्याला आत घेऊन जा, माऊ त्याला आत घेऊन जा. हाय, हॅलो, नमस्कार. हॅलो रेवा, हाय, छान दिसतेस. हे बघू बाळाची आई कशी दिसते, सुंदर. हाय. हॅलो, मस्त. Hello Dadaji. Hello, congratulation.
Golu.
Golu नीचे.
उसका आवाज आ रहा था ऊपर.
अरे वा, क्यूट. आण आण बाळाला आण. कुर्ता आता इस्त्री करतेस?
कुठून घेऊ? तिकडून घेऊ.
हा.
एक वर्ष मी त्याला टाकवलं इकडे. तो बघ.
सुबी है.
ताई स्माईल ताई. अच्छा, ही मामाची काय रीत आहे का?
आईची अडचण दिसली मला.
पप्पा इथे उभे राहा ना पप्पा.
त्याच्यासमोर नको येऊ.
हा. कोणी कोणी लक्ष्मी घ्या, कोणी सरस्वती घ्या.
अरे ह्यांचा दोघांचा फोटो आहे.
हा, मारायला तयार.
किती धोके द्यायचे? तू व्हिडिओ काढा.
एक सेकंड थांबा, एक सेकंड.
पाळणा जाईल तिकडे. अरे, ते हसतोय.
पुढे कोण हसतंय?
काय करते मासी, काय करते इकडे इकडे?
हो ना.
गणाचा नाद आला गोड कानी ग, नाद
आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आले ग.
आता जर आपण आज जिंकलो,
परत झालं ना खाली.
ए, काय आहे बघू मला. प्लेट दाखवा, प्लेट. एक मिनिट, प्लेट दाखवा. पावभाजी.
पावभाजी आहे.
गुलाबजाम.
वेफर्स.
आणि पेरी पेरी चीज बॉल.
मग टाकू का इकडे? इथे टाकू.
तिने छान विपुलला ट्रेनिंग दिलंय लग्नानंतर. <laughs> कामाचं छान ट्रेनिंग दिलंय. मानसी, तू पण जयेशला असंच ट्रेनिंग देशील ना?
हो, तो करेल ना काम, तो येईल का करेल.
करेल ना? Very good. चार पिढ्या: अरुंधती, अरुंधतीची आई मैत्रेयी, मैत्रेयीची आई स्वाती आणि स्वातीची आई अंजली. माझ्या मामाच्या सुंदर हस्ताक्षरात. वा, खूप सुंदर. ठीक आहे.
येस.
मामा एकदम छान लिहिलं. मामा एकदम सुंदर लिहिलं.
Yes, thank you.
मेधा मावशी कामाला लागली दरवर्षीप्रमाणे.
आता इनफ, 3 झाले, स्टॉप यार ना.
हा नाही, आता स्कोपच नाही ना, आता स्कोपच नाहीये.
आता स्टॉप. तुझं नाहीये, मैत्राच आहे.
मैत्र.
खिडकी उघडून देऊ का इथून? पण इथे जर जेवण वगैरे बऱ्यापैकी
बावे.
म्हणजे आता हे पण लहानच आणले ना आपण.
डॉलर माझ्याकडे एवढे वर्ष होता तो लहानच होता, इथेच मोठा होता.
ही आमची आजी आणि तिचा भाऊ अशोक मामा दोघं मिळून जिरू सोडा घेतलाय प्यायला. बघूयात काय आहे.
दोन लोक माझ्या बाजूने बोलत होते.
शरण्या आणि व्योम, व्योम, व्योम. ही आमची दीपू मावशी.
तिला दुसरा हवा असेल तर
नाही, ती भडकीच पडेल. नारळ दे आणि
नाही नाही, तो देऊन टाका, बस झाला.
हो वा. आता सगळं शुक्रवारचं खरं जेवण बाहेर आलेलं आहे. काय खाताय?
Chicken lollipop, chicken biryani.
Chicken lollipop, chicken biryani. वा, एन्जॉय बॉईज, एन्जॉय रे वा. शरण्या, एक व्योमचा आहे. वा, हे घुगरे दिलेले आहेत बारशाचे आणि या गाठ्या, आणि ही कॉफी बर्फी आहे जी राहुल दुपारी घेऊन आला. फडक्यांची विलेपार्ल्याची बर्फी. असं एक छानपैकी डब्बा बारशाचा बनवून सगळ्यांना आम्ही दिला, अरुंधतीच्या बारशाची आठवण म्हणून. घरात एवढे 3 TV असताना हे मोबाईलवर मॅच बघण्याची मजाच काही वेगळी असते, नाही का?
Yes yes.
अशा प्रकारे आमच्या अरुंधतीचं बारसं छान झालं. तुम्हाला बाळाचं नाव कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बाय.